नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. 2 दिवसापूर्वी मुंब्र्याला झालेल्या रेल्वे अपघाताच्या निमित्ताने मी आज बोलणार आहे. मनामध्ये उद्वेग आहे, अस्वस्थता आहे. या अपघातानंतर सत्ताधाऱ्यापासून विरोधी पक्षांपर्यंत, सरकारी अधिकाऱ्यांपासून नागरिकांपर्यंत ज्या प्रतिक्रिया व्यक्त झालेल्या आहेत त्या उद्वेगजनक आहेत. मुंबईकडे सत्ताधारी काय दृष्टिकोनातून बघतात? मुंबई ही आर्थिक राजधानी देशाची मानली जाते, पण तिला सुविधा पुरवण्याची आपली जबाबदारी आहे असं सत्ताधारी आणि विरोधी पक्ष मानतात का? हा प्रश्नच यातून उपस्थित झालेला आहे. म्हणजे मुंब्र्याला लोकलमधून 4 प्रवासी पडले ही काही फारशी मोठी घटना नाही असं रेल्वे मंत्र्यांना वाटतंय असं म्हणायला वाव आहे. याचं कारण असं की हा अपघात झाला तेव्हा दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष JP Nadda यांची पत्रकार परिषद चालू होती आणि रेल्वे खात्याचं काम सोडून हे अश्विनी वैष्णव त्यांच्या बाजूला या पत्रकार परिषदेत बसले होते. त्यांना लोकसत्ताच्या प्रतिनिधीने या अपघाताबद्दल प्रतिक्रिया विचारली तर त्यांनी प्रतिक्रिया द्यायला नकार दिला. म्हणजे मुंबईमध्ये एवढा गंभीर अपघात झाला आणि रेल्वे मंत्री काही बोलू इच्छित नाहीत. संपूर्ण अपघाताबद्दल गेले 48 तास रेल्वे मंत्र्यांनी हू का चू केलेलं नाही. हेच रेल्वे मंत्री सतत सोशल मीडियावर रील्स टाकत असतात, काहीतरी बोलत असतात आणि देशातली जी जराजर्जर झालेली रेल्वे सेवा आहे ती आपण कशी चांगली चालवत आहोत अशा बडाया मारत असतात. मुंबईच्या अपघाताबाबत मात्र त्यांना काहीही बोलायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. मुंबईकरांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, ही आपली पात्रता आहे दिल्लीकरांच्या दृष्टीने. अपघात झाला तरी दिल्लीकर प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत. पंतप्रधान मोदी वगैरे प्रतिक्रिया देतील अशी काही मी अपेक्षा करत नाही, पण रेल्वे मंत्र्यांनी तर द्यायला हवी अशी किमान अपेक्षा आहे. एरवी भाजपचे नेते राज्यातले केंद्रातले फार बडाया मारत असतात. मुंबईकरांनी या भारतीय जनता पक्षाला भरभरून दिलेलं आहे मतांसध्या. विधानसभा निवडणूक असो, या आधीच्या लोकसभा निवडणुका असो, भरपूर यश भाजपला दिलेलं आहे मुंबईने. पण मुंबईला भाजपने काय दिलं याचा हिशोब मांडायची ही वेळ आलेली आहे.
ज्या प्रतिक्रिया आल्या या अपघातानंतर, पहिली प्रतिक्रिया रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्याची. रेल्वे मंत्र्यांनी कोणतीही बैठक न घेता या अधिकाऱ्यांनी असं जाहीर केलं की आता मुंबईतल्या लोकल गाड्यांना ऑटोमॅटिक दरवाजे लावण्यात येतील, म्हणजे जसे एअर कंडिशन गाडीला असतात वगैरे तसे. आता इतकी गर्दी या मुंबईच्या लोकलमध्ये असते, लोक लटकत असतात, लटकत असल्यामुळेच तो मुंबईचा अपघात झालेला आहे. अशा वेळेला ऑटोमॅटिक दरवाजे लावणं, ते चालवणं म्हणजे बंद करणं उघड करणं हे शक्य तरी आहे का, याचा विचार या रेल्वे अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे होता. पण काहीतरी तोंडावर फेकायचं मुंबईकरांच्या, मुंबईकरांना शांत करायला पाहिजे. अपघात झालेला आहे, यापूर्वी सुद्धा गंभीर अपघात झालेले आहेत, काहीतरी गाजर मुंबईकरांना दाखवायचं आणि गप्प बसवायची ही वृत्ती या रेल्वे अधिकाऱ्यांनी दाखवलेली आहे. मला आश्चर्य वाटतं या रेल्वे अधिकाऱ्यांचं, मुंबईच्या रेल्वेवर, मुंबईच्या लोकल सेवेवर, जी मुंबईची लाईफलाईन मानली जाते, जीवनवाहिनी मानली जाते. लक्षात घ्या, मुंबईची लोकल सेवा किती महत्त्वाची आहे हे कदाचित आपल्याला कळणार नाही, रोज त्यातून प्रवास करणाऱ्यांना तिचं महत्त्व कळणार नाही. पण 75 लाखाहून अधिक लोक या लोकल सेवेतून रोज प्रवास करतात. 40 लाख वेस्टर्न रेल्वेवर प्रवास करतात, 35 लाख हे सेंट्रल रेल्वेवर प्रवास करतात. ही रेल्वे सेवा बंद पडली तर मुंबईतली सरकारी कार्यालयापासून सर्व खाजगी कार्यालय बंद पडतील हे लक्षात घ्या. पाऊस मुंबई बंद पाडू शकतो, आपण पाहिलेलं आहे. तशीच रेल्वे सेवा जर चालली नाही तर मुंबई बंद पडू शकते. अशी ती मुंबईची लाईफलाईन आहे. या लाईफलाईनकडे पुरेसं लक्ष आम्ही दिलेलं नाही इतके वर्ष, हे लक्षात घ्या. रेल्वे अधिकाऱ्यांनी ही प्रतिक्रिया दिली की आम्ही ऑटोमॅटिक दरवाजे लावू. त्यांच्यापेक्षा अतिशहाणे आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मला तर हा प्रश्न विचारायचा आहे, हे देवेंद्र फडणवीस जे आहेत, जे स्वतःला सगळी अक्कल आहे असं समजतात, त्यांनी कधी मुंबईच्या समस्यांकडे बघितलं आहे का? त्या समस्या त्यांनी अनुभवल्या आहेत का, जाणवल्या आहेत का? कारण अलीकडेच एका इंटरव्ह्यूमध्ये, एक्सप्रेस अड्डाच्या इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला मुंबईपेक्षा नागपूर आवडतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. हा, दिल्लीपेक्षा त्यांना मुंबई आवडते, कदाचित मुख्यमंत्र्याची खुर्ची इथे असल्यामुळे असेल, पण मुंबईकर हे मुख्यमंत्री नाहीत. आणि मला हेच सांगायचं आहे की आजवर जे जे मुख्यमंत्री झाले त्यांनी मुंबईवर अजिबात प्रेम केलेलं नाही, कारण ते कधीच मुंबईचे नागरिक नव्हते. वसंतराव नायकांपासून अगदी यशवंतराव चव्हाणांपासून आजपर्यंत, वसंतराव नाईक 11 वर्ष होते, केवळ मुंबईला आम्ही लुटू कसं, मुंबईला ओरबाडू कसं. बॅकबे रेक्लेमेशनचा भ्रष्टाचार बघा, ते अगदी अलीकडच्या काळापर्यंत मुंबईला लुटण्याचं काम या सर्व मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. स्वतःच्या मतदारसंघाची भर यापैकी बहुतेकांनी केलेली आहे. त्यामुळे माझ्या मते फडणवीस सुद्धा अपवाद नाही आहेत. फडणवीस असं म्हणतात, आम्ही केंद्र सरकारकडून पैसा आणला, केंद्र सरकारने UPA सरकारच्या तुलनेमध्ये खूप जास्त पैसा दिला, 10 वर्षाचा पैसा एका वर्षात दिला वगैरे. अरे पण मुंबईतल्या सेवेमध्ये काही फरक पडला का? लोकल सेवा. फडणवीस असं म्हणतात की आम्ही सर्व लोकल गाड्या AC करू, एअर कंडिशन करू. मला कळत नाही यांच्या डोक्यावर परिणाम झालाय का? तिथे रेल्वेचा PRO म्हणतो की आम्ही ऑटोमॅटिक दरवाजे लावू, हे म्हणतात आम्ही सर्व गाड्या AC करू. एक तर फडणवीसांना काही अधिकार नाही हा निर्णय घेण्याचा, हा रेल्वे मंत्र्याचा आणि केंद्रीय मंत्रिमंडळाचा अधिकार आहे. फडणवीस कोणत्या अधिकारात बोलतात आम्ही सर्व गाड्या AC करू, हे मला विचारायचं आहे. थापा मारतात ते, स्पष्ट गोष्ट आहे, थापा मारतात. केवळ मुंबईकरांना मुंब्र्याच्या अपघातानंतर शांत करण्यासाठी दाखवलेले गाजर आहे, आम्ही सर्व गाड्या AC करू. आणि AC गाड्या करून काय होणार आहे? राज ठाकरे बरोबर म्हणाले, ऑटोमॅटिक दरवाजे लावून लोक घुसमटतील, तर हे म्हणतात नाही आम्ही व्हेंटिलेशन करू. यांना प्रत्येक गोष्टीचं उत्तर माहिती असतं फडणवीसांना, करत तर काहीच नाहीत. 10 वर्ष केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये, मधलं 1.5 वर्ष सोडून, मधलं 2.5 वर्ष सोडून सत्ता आहे भाजपची. मुंबईच्या लोकल रेल्वेसाठी भारतीय जनता पक्षाने देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं असा मला प्रश्न विचारायचा आहे. मी येतो मेट्रोकडे येतो. भाजपचे समर्थक म्हणा आम्ही मेट्रो आणली, मेट्रो आणल्यामुळे काय झालंय तुम्हाला सांगतो. किती हजारो करोड रुपये त्या मेट्रोमध्ये खर्च झाले. मेट्रोची आवश्यकता आहे असं माझं मत आहे, पण मेट्रो 25 वर्ष उशिरा आली आहे मुंबईमध्ये, हे लक्षात घ्या. आधीच्या काँग्रेस सरकारचं पाप आहे, भाजप सरकारने आणली, मेट्रो केली, खाजगी उद्योजकांच्या ताब्यात दिलेली आहे. ज्या लोकल सेवेतून 75 लाख लोक रोज प्रवास करतात, मेट्रो सेवेतून किती प्रवास करतात? ताजा आकडा 6 ते 7 लाख आहे. मी म्हणतो चला 10 लाख धरा. 75 लाख लोक लोकल सेवेतून प्रवास करतात. समजा 10 लाख मेट्रोतून प्रवास करतात, तेवढी मेट्रोनी भार हलका केला असं मानू, पण तरीसुद्धा मुख्य लाईफलाईन ही लोकल सेवाच राहते, हे लक्षात घ्या. AC करून प्रश्न सुटणार नाही, प्रश्न गर्दीचा आहे.
ठाण्याच्या पलीकडे वस्ती वाढलेली आहे, पश्चिम उपनगरात विरारपर्यंत वस्ती वाढलेली आहे. या लोकांना मुंबईत नोकऱ्यांसाठी यावं लागतं. या गर्दीचं तुम्ही काय करणार हा प्रश्न आहे. त्यावर AC गाड्या करू हा उपाय नाही. एकच उपाय आहे, मी तुम्हाला सांगतो, रेल्वे प्रवाशांच्या संघटनांनी हा उपाय सांगितलेला आहे. 2018ला रेल्वेने तो मान्य केलेला आहे की एक तर गाड्या वाढवणं आणि नंबर 2 गाड्यांचे डबे वाढवणं. आता बहुसंख्य गाड्या या 12 डब्यांच्या आहेत, त्या 15 डब्यांच्या करायला हवात. हा रेल्वेने निर्णय घेतला होता. 900 कोटी रुपये यामध्ये घालण्यात येणार होते, इन्व्हेस्ट होणार होते. काय झालं त्याचं, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. सेंट्रल रेल्वेवर इतक्या कमी गाड्या का 15 डब्यांच्या धावतात? वेस्टर्न रेल्वेची परिस्थिती बरी आहे, 210 गाड्या रोज 15 डब्यांच्या धावतात. त्यामुळे वेस्टर्न रेल्वेवर इतकी गर्दी आणि इतकी रेटारेटी असून सुद्धा त्यातून लोक सुटून जातात, मार्ग काढला जातो. पण सेंट्रल रेल्वेवर जिथे सर्वाधिक अपघात होतात ठाण्याच्या पुढे, तुम्ही फक्त 22 गाड्या 15 डब्यांच्या आहेत. 2018 ते 2025 7 वर्षामध्ये तुम्हाला गाड्यांची संख्या वाढवता आली नाही, तुम्हाला गाड्या 15 डब्यांच्या करता आल्या नाहीत जास्त, तुम्हाला रेल्वेच्या सिग्नलिंग सिस्टीमचं आधुनिकीकरण करता आलं नाही. मुंबई लोकल रेल्वे ही चालली आहे म्हणून चालली आहे, ती कधीही बंद पडू शकते हे लक्षात घ्या. यामध्ये रेल्वेचं जितकं यश आहे तेवढं त्या रेल्वेचं नशीब आहे हे लक्षात घ्या. पण रेल्वेवर जे अक्षरशः हजारो कोटी रुपये या मुंबईच्या रेल्वे लाईनवर खर्च करायला पाहिजेत, हे पैसे डायव्हर्ट करून भलतीकडेच खर्च केले जातात. मेट्रो आवश्यक आहे, पण मेट्रोवर किती खर्च केला आहे आणि मेट्रो किती प्रवासी नेणार याचा काही हिशोब मांडा ना. मुळात तुम्हाला खर्च हा मुंबईच्या लोकल रेल्वेवरच करायला पाहिजे, गाड्या वाढवल्या पाहिजेत, गाड्यांचं टायमिंग नीट केलं पाहिजे, सिग्नलिंग सिस्टीम नीट केली पाहिजे. हे काहीही होत नाही आहे. 15 डब्याच्या गाड्या जास्त चालवा असं अनेक वर्ष मागणी आहे, तीही मान्य होत नाही आहे. रेल्वे मंत्र्यांना तर माहितीच नाही, अश्विनी वैष्णव कुठच्या जगात राहतात मला माहीत नाही. पण मुंबईतले जे खासदार आहेत सत्ताधारी पक्षाचे, पियुष गोयलपासून सगळे, हे काय करतात? पियुष गोयल कधी रेल्वेने गेले असतील की नाही याविषयी माझ्या मनात शंका आहे. मध्यंतरी त्यांनी एक स्टंट केला, आशिष शेलारांनी स्टंट केला. पण रेल्वेच्या ज्या मुख्य मागण्या आहेत लोकल रेल्वेच्या, मेट्रो सुरू केल्याने लोकल रेल्वेवरचा भार कमी होणार नाही याची अनेक कारणं आहेत.
मेट्रोला मर्यादा आहेत, मेट्रोचं तिकीट महाग आहे, मेट्रो अजून नीट सुरू झालेलं नाही, अनेक कारणं आहेत. त्यामुळे तुम्हाला लोकल रेल्वे सेवेवरच लक्ष केंद्रित करावं लागेल. आणि गाड्यांना दरवाजे लावणं ऑटोमॅटिक किंवा AC करणं हा उपाय नाही. म्हणजे ताप आलाय माणसाला आणि तुम्ही पायाला काय लागलाय यावर इलाज करताय, अशातली परिस्थिती आहे. रोग एक आहे, इलाज भलताच आहे. इलाज कशावर हवा? गर्दीवर इलाज हवा. मुंबईच्या गर्दीवर इलाज. मी गर्दीकडे येतो. मुंबईची गर्दी कमी करता येईल का? मुंबईतले लोंढे रोखता येईल का? यावर अनेक दिवस चर्चा झालेली आहे, अनेक वर्ष चर्चा झाली, अगदी बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासूनच चर्चा झालेली आहे. मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगतो, मुंबईत येणारे किंवा देशातल्या कोणत्याही शहरात येणारे, म्हणजे दिल्ली असेल, बंगलोर असेल, चेन्नई असेल, कोणत्याही मोठ्या शहरात ग्रामीण भागातून किंवा देशाच्या इतर भागातून येणारे लोंढे रोखता येणार नाहीत कायद्याप्रमाणे. हे लक्षात घ्या. हे तुम्हाला पटणार नाही, लोकांना भावनिक उत्तरं लागतात, तुम्हालाही लागत असतील, पण हे लोंढे रोखता येणार नाहीत, कारण या देशातल्या नागरिकाला घटनेने कुठेही जाण्याचा, कुठेही व्यवसाय करण्याचा, कुठेही रोजगार कमवण्याचा हक्क दिलेला आहे. त्यामुळे कुणी जर म्हणत असेल की लोकलचे दरवाजे बंद काय करता, मुंबईचे दरवाजे बंद करा, तर हा थिल्लरपणा आहे. मुंबईचे दरवाजे किंवा कोणत्याही शहराचे दरवाजे भारतीय नागरिकांसाठी बंद करता येणार नाहीत. मग उपाय काय आहे? मुंबईसारखी अनेक शहरं निर्माण करणं, सॅटेलाइट सिटी ज्याला म्हणतात, नवी मुंबई जी आहे, अशी अनेक शहरं निर्माण करणं आणि तिथे ही गर्दी जी आहे ती डायव्हर्ट करणं, त्या गर्दीला दिशा दाखवणं. एका मुंबई शहरामध्ये, जसं पहिल्यांदा मुंबई शहर होतं, मुंबई शहराचा प्रदेश हा माहीमपर्यंत होता, पुढे उपनगरं झाली, पश्चिम उपनगर झालं, पूर्व उपनगर झालं, ठाण्याच्या पलीकडे वाढ झाली. तशी नवी शहरं वसवणं आणि या शहरांना सुविधा देणं हा उपाय आहे या लोंढ्यांवर. आणि हा देशभरातले जे नगररचना तज्ज्ञ आहेत ते सुचवतात, त्यांना सुविधा देणं. आम्ही नवी मुंबई केली, नवी मुंबईसारखं अगदी सुनियोजित शहर चार्ल्स कोरिया आणि त्यांच्या टीमने वसवलं. आजही ते शहर सुंदर आहे. पण होतंय काय, नवी मुंबई ही मुंबईची डॉर्मेटरी झाली, हे लक्षात घ्या. लोक रोज रोज सकाळी उठून मुंबईत येतात आणि रात्री झोपायला घरी जातात.
असं होता कामा नये. या सॅटेलाईट सिटीजमध्ये म्हणजे नवी मुंबईसारख्या नव्या शहरांमध्ये तिथेच लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, तिथेच सरकारी कार्यालय असली पाहिजे. लोकांना नवी मुंबईतून उठून किंवा आणखीन कुठच्या शहरातून उठून मुख्य मुंबईमध्ये येण्याची गरज भासू नये. गर्दी कमी करण्याचा हा महत्त्वाचा उपाय आहे. लोंढे रोखता येणार नाहीत हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, कार्यालयाच्या वेळा बदला ही चर्चा किती वर्ष चालली आहे. अंतुले मुख्यमंत्री असताना तर त्यांनी मुंबईतली सरकारी कार्यालयं उरण वगैरे भागात नेण्याची योजना आखली होती आणि ज्यामध्ये काही दम होता, पण ती योजना हितसंबंधितांनी खड्ड्यात टाकली. आता मुंबईमध्ये 10 ते 5 अशी सरकारी कार्यालये असतात, अनेक खाजगी कार्यालयही त्याच वेळात असतात. सर्व कार्यालयांची वेळ सकाळी 10 ते 5 असण्याची काही गरज नाही आहे. काही कार्यालयं गरजेप्रमाणे सकाळच्या वेळात सुरू होऊ शकतात, काही कार्यालय दुपारच्या वेळात सुरू होऊ शकतात, काही कार्यालय संध्याकाळच्या वेळात सुरू होऊ शकतात. 3 शिफ्टमध्ये तुम्ही कार्यालय चालवू शकता. अनेक वर्ष ही चर्चा चालली आहे, कोणीच का करत नाहीये. आता पुन्हा फडणवीस म्हणतायत की आम्ही कार्यालयांच्या वेळांचा विचार करू. काही करणार नाहीत, लिहून घ्या माझ्याकडे. करायचं आहे ना, पुढच्या 15 दिवसात करा, महिन्याभरात करा, होऊ शकतात. अनेक कर्मचारी हे वर्क फ्रॉम होम करू शकतात, तेही अजून आपण केलं नाही, फक्त करोनाच्या काळात केलं. आजही वर्क फ्रॉम होम अनेक कर्मचारी करू शकतात, त्यांचा नागरिकांशी काही संबंध येत नाही, ते फाईल्सशी डील करत असतात. ते मंत्रालयात येऊन काय करतात हाच खरा प्रश्न आहे, किंवा खाजगी कार्यालयात येऊन काय करतात हाच खरा प्रश्न आहे. कधी कधी असं वाटतं की मुंबईची रेल्वे सेवा ही सरकारने खाजगी उद्योगधंद्यांना दिलेली भेट आहे, कारण सगळा भार या रेल्वे सेवेवर पडतो. खाजगी उद्योगधंदे या रेल्वे सेवेसाठी काहीही मदत करत नाहीत, इन्व्हेस्टमेंट करत नाहीत. त्यांच्याकडून गुंतवणूक घ्यायला पाहिजे आणि या मुंबईच्या लोकल रेल्वे सेवेवर लक्ष केंद्रित करायला पाहिजे, हे लक्षात घ्या. अनेक उपाय आहेत. AC करा, करू नका, ऑटोमॅटिक दरवाजे बसवून काही होणार नाही. हा सगळा थिल्लरपणा चाललेला आहे. ही मंडळी जी आहेत ना, अगदी फडणवीसांपर्यंत पूर्वीपासून, काँग्रेसच्या राज्यापासून मुंबईचे मारेकरी आहेत. मी तुम्हाला सांगतो, तिथे मुंब्र्याला 4 जणांनी जीव गमावले. या मृत्यूला अर्थातच रेल्वे प्रशासन आणि सरकार जबाबदार आहे.
पण किती लोकांनी जीव गमावलेत आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगतो. जास्त अपघात ठाण्याच्या पलीकडे झालेले आहेत. 15 महिन्यात 663 लोकांनी जीव गमावलेले आहेत आणि रेल्वेने कोर्टाला सादर केलेल्या आकडेवारीनुसार रोज 7 ते 8 प्रवासी जीव गमावतात या लोकल सेवेमध्ये, गर्दीमुळे, इतर काही कारणामुळे. आणि गेल्या 20 वर्षात 51,000, बघा, भूकंप आला तर 51,000 माणसं मरतात, काही नैसर्गिक आपत्ती आली तर एवढी हजारात माणसं मरतात. इथे गेल्या 20 वर्षात लोकल रेल्वेमध्ये 51,000 प्रवासी मृत्युमुखी पडलेले आहेत. गेल्या 20 वर्षात या शहरावर ज्यांचं राज्य होतं त्यांनी केलं काय? हे सगळे मुंबईचे मारेकरी आहेत, सगळे. मी कोणत्याही राजकीय पक्षाला वेगळा काढत नाही. दुःख एका गोष्टीचं होतं की मुंबईचा पक्ष कोणता आहे? मुंबई शहराने जन्म दिलेला पक्ष हा शिवसेना आहे. पण बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून केवळ डरकाळ्या फोडण्यापलीकडे या शिवसेनेने मुंबईसाठी काही केलेलं नाही. काँग्रेसवाले तर करतच नाहीत, त्यांची केंद्रात सत्ता असताना त्यांनी फंडही दिले नाही. आता निदान मोदी सरकार फंड तरी देत आहे मेट्रोसाठी वगैरे. मुंबईची भुयारी रेल्वे किती चर्चा चाललेली आहे, किती अनेक वर्ष, गेली 50 वर्ष चर्चा चाललेली आहे. मुद्दा असा आहे की या लोकांना मुंबईवर प्रेम नाही. आता एक वर्षा गायकवाड सोडल्या तर मुंबईच्या समस्यांवर लढणारा खासदार मला दुसरा दाखवा. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे एवढे खासदार निवडून आले, अनिल देसाई असतील, अरविंद सावंत असतील. मुंब्र्याच्या अपघातानंतर किती लोक बाहेर आले, काय करतायत ते? केंद्र सरकारवर दबाव आणण्यासाठी तुम्हाला पक्षीय असण्याची गरज नाही, पक्षापलीकडे जा. सर्व पक्षाचे खासदार, भाजप असतील, शिवसेना असतील, काँग्रेस असतील, सर्वांनी मिळून मोदींची भेट घ्या आणि त्यांना सांगा की मुंबईमध्ये हा जीवघेणा प्रकार चाललेला आहे, लोकांचं आयुष्य धोक्यात आलेलं आहे, तुम्ही काय करणार आहात? इमिजिएटली मुंबईच्या रेल्वेला वेगळं महामंडळ नेमा, मुंबईसाठी वेगळं खातं करा. अनेक सूचना आलेल्या आहेत. राज ठाकरे म्हणतात ते बरोबर आहे, मुंबईकडे कुणाचं लक्षच नाही आहे हे लक्षात घ्या. शिवसेनेकडून अशासाठी अपेक्षा होती की शिवसेना हा मुंबईचा पक्ष आहे. मुंबई महापालिकेत रेल्वेशी संबंध नाही, पण मुंबई महापालिकेत शिवसेनेची 25 वर्ष सत्ता आहे, पण मुंबईचं जीवनमान सुधारण्यासाठी शिवसेनेने फारसं काही केलं नाही, हे मान्य करणं आवश्यक आहे. हे मान्य करणं आवश्यक आहे. आणि भाजपवाले आता म्हणतील शिवसेनेने काही केलं नाही, पण भाजपही त्यात भागीदार होता हे विसरून चालणार नाही. हे सर्व राजकीय पक्ष मुंबईचे मारेकरी आहे. आपल्याला जर मुंबई वाचवायची असेल, मी तुम्हाला सांगतो, आपण मुंबईकर आहोत, जन्माने मुंबईकर आहोत. आपला रोजचा दिवस या मुंबईत आपण घालवतो. आपली रोजीरोटी मुंबईतून होते. या मुंबईला वाचवायचं असेल, ती मृत्यूशय्येवरच आहे, पण तिला वाचवायचं असेल तर नागरिकांना पुढाकार घ्यावा लागेल. एकेकाळी मृणाल गोरे होत्या, एकेकाळी राम नाईक होते. दोघंही मुंबईच्या लोकल प्रवाशांसाठी दिल्लीचे दरवाजे ठोठावत होते, कधी कधी आवाज उठवत होते, आंदोलन करत होते, रेल्वे रोखत होते वेळ प्रसंगी. आज असा एकही नेता उरलेला नाही. कुठे गायब आहेत ते किरीट सोमय्या, जे पूर्वी रेल्वेचे प्लॅटफॉर्म फुटपट्टी लावून मोजत होते? कुठे गायब झाले? आता तुमचं राज्य आहे ना, करा की मग. लबाड माणसं आहेत ही सगळी, लबाड माणसं. किरीट सोमय्या आणि फडणवीस एकाच पक्षाचे आहेत. रेल्वे प्रवाशांच्या मागण्या भाजपने राम नाईकांच्या काळात ज्या प्रकारे लावून धरल्या त्यानंतर कधीही लावून धरल्या नाहीत, हे लक्षात घ्या. सर्व पक्षीय लोक जबाबदार आहेत, सर्व पक्षीय. म्हणून मला वाटतं की नागरिकांना पुढाकार घ्यावा लागेल. रेल्वे प्रवासी सहन करतात हे सरकारने बघितलेलं आहे. सहन करू नका. एखादा दिवस उद्रेक व्हावाच लागेल, शांततामय मार्गाने अर्थातच. मी जर शांततामय असं म्हटलं नाही ना, तर उद्या हे सरकार रेल्वे प्रवाशांना न्याय देण्याऐवजी मलाच अटक करून घेऊन जाईल. हा प्रॉब्लेम आहे. पण रेल्वे प्रवाशांना रस्त्यावर उतरावं लागेल, आंदोलन करावं लागेल. राज ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे मुंबईच्या समस्यांकडे लक्ष वेधावं लागेल. पण राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा ज्ञान दिलं पाहिजे, कारण त्यांचे ठाण्याचे कार्यकर्ते गर्दीवर उपाय काय सांगत होते की प्लॅटफॉर्मवरचे चहाचे स्टॉल उठवा, पेपरचे स्टॉल उठवा. असला असटपणा नका करू. गर्दीवर हा उपाय नाही आहे, गर्दीवर वेगळे उपाय आहेत. सगळ्याच राजकीय पक्षांनी प्रगल्भता दाखवायला पाहिजे मुंबईबाबत. एक तर मुंबईवर प्रेम करायला पाहिजे मुंबईच्या नागरिकांनी. मुंबई ही जर तुम्हाला रोजगार देणार शहर असेल तर तुम्ही त्याला वाऱ्यावर सोडू शकत नाहीये, लक्षात घ्या. सरकारला, विरोधी पक्षांना दणका दिल्याशिवाय मुंबई वाचणार नाही. त्यांना सांगावं लागेल, तुम्ही मुंबईचे मारेकरी आहात, तुमचा हा प्रकार आम्ही सहन करणार नाही. तयारी आहे का आपली नागरिक म्हणून की आता मुंबऱ्याचा अपघात झाला, 4 जण मेले, उद्या 40 मरतील, परवा 400 मरतील, आम्ही आपलं चालू ठेवणार आपलं जीवन, काहीच यावर आवाज उठवणार नाही. आवाज उठवायचा नसेल तर असंच चालू राहील. एक दिवस मुंबईची लोकल सेवा पूर्णपणे कोलमडेल. सरकार मेट्रो वगैरे बांधत राहील, सरकार समृद्धी महामार्ग हजारो कोटी रुपये खर्चून बांधत राहील, पण लोकल सेवेवर जे पैसे खर्च करायला हवेत ते करणार नाही. मुंब्र्याच्या अपघातानंतर माझा हा तळतळाट आहे, लक्षात घ्या. पहिल्यांदाच व्यक्त केलेला नाहीये.
तुम्हीही असा तळतळाट व्यक्त करायला पाहिजे आणि हा आवाज सरकारपर्यंत, केंद्र सरकारपर्यंत पोचला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे, ऑटोमॅटिक दरवाजे, AC local असले फालतू गाजरं आम्हाला दाखवू नका. मुंबईकरांना अधिक गाड्या पाहिजेत, 15 डब्याच्या गाड्या पाहिजेत आणि लोकल सेवा सुदृढ पाहिजेत, ते करा. मित्रो, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.